दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण केली जाते. पण तिळाची शिवामूठ का अर्पण केली जात असेल बरं? यामागे नक्की शास्त्र काय आहे, काय कारण आहे? यामागे आहेत तिळाचे चमत्कार. तिळाची शिवामूठ अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ होऊ शकतात. कोणते लाभ तुम्हाला होतील? तिळाची शिवामूठ का अर्पण करायची? चला जाणून घेऊया. भगवान शिवशंकरांचा पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. या महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी एका विशिष्ट धान्याची शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण केली जाते आणि त्यातच दुसरी शिवामूठ असते तिळाची. शिवामूठ म्हणजे काय? तर भगवान शिवाला श्रद्धेने अर्पण केलेलं एक मूठ धान्य. आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ अर्पण केली जाते. यामागे आहे तिळाचं धार्मिक महत्त्व. तीळ हे अत्यंत पवित्र मानलं गेलंय. याला पापनाशक, शुद्ध करणारं आणि दैवी कृपा मिळवून देणारं धान्य मानलं गेलंय. स्कंद पुराणानुसार तिळाचं स्नान, जप, दान, अन्न आणि अर्पण ह्या सगळ्याच गोष्टी सर्वश्रेष्ठ मानल्या जातात. म्हणजे तिळाच्या पाण्याने स्नान करणं, त्याचबरोबर तिळाचं दान करणं, तिळाचं अन्न शिजवून खाणं, तीळ देवाला अर्पण करणं, या सगळ्याच गोष्टी अत्यंत सर्वश्रेष्ठ मानल्या गेल्यात स्कंद पुराणानुसार. आता शिवाला तीळ का प्रिय आहेत ते बघूया. तीळ म्हणजे शुद्धता आणि सात्विकतेचं प्रतीक. तीळ चंद्र आणि शुक्र या ग्रहांशी संबंधित आहे. चंद्र म्हणजेच आपल्या मनाची शांती. चंद्र हा आपल्याला मनशांती देतो आणि शुक्र म्हणजेच संपत्ती, आर्थिक समृद्धी. आता या दोन्ही ग्रहांशी एकच पदार्थ संबंधित आहे आणि तो म्हणजे तीळ. असे तीळ जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्याला मनशांती, आर्थिक समृद्धी या दोन्हीचा लाभ होतो. दुसऱ्या सोमवारला तीळ अर्पण केल्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात आणि पितृदोष सुद्धा दूर होतो असं मानलं जातं. आता हे तीळ महादेवांच्या पिंडीवर कसे अर्पण करायचे, कशी पूजा करायची ते आपण बघूया. पण त्याआधी नक्की लाभ काय काय होतात ते बघूया. तिळाची मूठ अर्पण केल्याने होणारे लाभ याप्रमाणे आहेत. पहिला म्हणजे पितृदोष निवारण. तिळामुळे पूर्वज संतुष्ट होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. अहो म्हणून तर पितृपंधरवड्यात सुद्धा किंवा श्राद्ध पक्षात सुद्धा तिळतर्पण केलं जातं पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठीच. त्यामुळे तिळाची शिवामूठ पूर्वजांना संतुष्ट करते. दुसरी गोष्ट प्राप्त होते ती म्हणजे आरोग्य. मन आणि शरीर स्वच्छ होतं, आजार दूर होतात, कारण महादेव आरोग्य देतात. महादेवांच्या पूजेने अपमृत्यूचं भय दूर होतं, आजार दूर होतात. म्हणून महादेवांना तीळ अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. तिसरी गोष्ट प्राप्त होते सात्विकता, म्हणजेच मनशांती आणि आध्यात्मिक प्रगती. ग्रहशांती सुद्धा होते. मगाशीच म्हटलं तसं चंद्र आणि शुक्र या संदर्भात जर काही तुमच्या कुंडलीत दोष असतील तर ते दोष सुद्धा दूर होतात. कारण जर चंद्र आणि शुक्राचे दोष असले तर मनशांती लाभत नाही. चंद्राचा दोष असेल तर सतत अस्वस्थता, सतत अँझायटी, डिप्रेशन हे जे हल्लीचे शब्द आहेत ते सगळे शब्द अनुभवायला येतात. शुक्र दोष असेल तर आर्थिक चणचण भासते. आणि ह्या दोन्ही ग्रहांची शांती करायची असेल तर श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी शिवामूठ भगवान शिवशंकरांना अर्पण करावे.
विवाह योग सुद्धा जुळून येतो. अविवाहितांना योग्य विवाह जुळण्यासाठी, योग्य जोडीदार मिळण्यासाठी मदत होते. धनलाभ होतो. अर्थात मगाशी म्हटलं तसं शुक्रदोष दूर झाला की आर्थिक स्थितीत सुद्धा सुधारणा होते. म्हणजे एका पूजेचे किती लाभ आहेत तुम्हीच विचार करा. आणि हे लाभ तुम्हाला माहिती होते का हे कमेंट करून नक्की सांगा. आता या शिवामुठीच्या पूजेनंतर आपण जे तीळ महादेवांना अर्पण करतो त्या तिळांचं नंतर काय करायचं ते आपण बघूया, पण त्याआधी शिवामुठीची ही पूजा कशी करायची ते बघूया. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पांढरे वस्त्र नेसायचे आणि शिवलिंगासमोर बसायचं. ही पूजा तुम्ही तुमच्या घरात सुद्धा करू शकता. घरातल्या सगळ्या देवांची पूजा करायची, त्यानंतर महादेवांची पूजा करायची. महादेवांना जलाभिषेक, पंचामृताने अभिषेक करायचा. बेलपान, फुलं, अक्षदा, धूप, दीप हे सगळं अर्पण करायचं. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, दिवा लावायचा आणि आरती करायची महादेवांची. आणि आरती करण्याआधी शिवामूठ अर्पण करायची, ती पण दुसरा श्रावणी सोमवार असेल तर तिळाची शिवामूठ. चातुर्मासामध्ये शिवामुठीची कहाणी सुद्धा दिलेली आहे, ती कहाणी सुद्धा वाचायची. हो, शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप अवश्य करायचा. याप्रमाणे तुमची पूजा झाल्यानंतर ती पूजा दिवसभर ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अक्षदा अर्पण करून ती पूजा विसर्जित करणार आहात तेव्हा मात्र जे वाहिलेलं धान्य आहे, जे वाहिलेले तीळ आहेत ते गोळा करायचे आणि पूजेनंतर अर्पण केलेले तीळ ते तुम्ही एकतर गाईला खाऊ घालू शकता किंवा त्या तिळात अजून थोडे तीळ घालून एखाद्या गरजवंताला दान करू शकता किंवा प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर त्याचं सेवनही करू शकता. तिळाचे लाडू, चटणी, भाजी या प्रकारे पदार्थ बनवून तो प्रसाद घरातले सगळेजण खाऊ शकता. मग मंडळी, तिळाबद्दल एवढी माहिती तुम्हाला होती का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तिसऱ्या तसंच चौथ्या श्रावणी सोमवारच्या पूजेविषयी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का हे सुद्धा सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.